महिलेच्या गळ्यातील सोन्याचे चिताक चोरी करणाऱ्या चोरट्याला अटक, नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. राधानगरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत शेतात काम करत असताना सोनाबाई मारुती पाटील वय पासष्ट, राहणार सावर्डे पाटणकर व मंगल तुकाराम नरके वय साठ, राहणार चक्रेश्वरवाडी यांना मारहाण करून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे चिताक चोरट्यांनी चोरून नेलं होतं. या प्रकरणी सोनाबाई पाटील यांनी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणी स्थानिक अन्वेषण शाखेने एक पथक तयार करून चोरीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू केला असताना पथकाला माहिती मिळाली की राधानगरी येथील जबरी चोरी नामदेव शिवाजी पाटील वय चौतीस, राहणार चक्रेश्वरवाडी यांनी केले असून तो लक्षतीर्थ वसाहत या ठिकाणी मोटरसायकलवरून फिरत आहे. पथकाने या ठिकाणी सापळा रचून चोरटा नामदेव पाटील याला ताब्यात घेतले. या चोरट्याकडून नव्वद ग्रॅम वजनाच्या सोन्याचे दोन चिताक व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास राधानगरी पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, अपर पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, सागर माने यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग नोंदवला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.